शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो की मध्य प्रदेशवर अजूनही कमी दाबाचं क्षेत्र सक्रिय असून त्याचा पुढील प्रवास गुजरातच्या दिशेने होताना दिसतो आहे. एकूणच भारताच्या आणि महाराष्ट्राच्या ताज्या उपग्रही छायाचित्रानुसार महाराष्ट्रात अजूनही पावसाची परिस्थिती असून मुंबईच्या आजूबाजूने मोठं पावसाळी क्षेत्र आहे. महाराष्ट्रात मोठी ढगाळ परिस्थिती आहे. बंगालच्या उपसागराच्या उत्तरेला पुन्हा नव्याने पावसाचं क्षेत्र तयार होत आहे. हीच बाब या उपग्रही छायाचित्रानुसार बघितली तर कमी दाबाची द्रोणीय स्थिती म्हणजे बाहेरील बाजू ही महाराष्ट्रावर असून अरबी समुद्रातून खेचले गेलेल्या वाऱ्यांमुळे महाराष्ट्रात बऱ्याच भागात पावसाळी परिस्थिती निर्माण झालेली आहे. पालघर आणि मुंबईच्या आजूबाजूने अरबी समुद्रात मोठं पावसाळी क्षेत्र असल्यामुळे या विभागात जोरदार पाऊस चालू आहे. जवळपास याचा परिणाम पुणे, अहिल्यानगर, बीड, परभणी, नांदेड, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, अमरावती, अकोला आणि सर्वाधिक पावसाचा प्रभाव हा नंदुरबार जिल्ह्यामध्ये दाखवण्यात आला आहे. आज आपण पुढील 4 आठवडे म्हणजे जवळपास 19 सप्टेंबरपर्यंत पावसाची काय परिस्थिती असू शकते याचा एक अंदाज घेणार आहोत. आज 25 तारीख आहे. पहिल्या आठवड्यात 22 ते 29 महाराष्ट्रात पावसाळी वातावरण जोरदार राहण्याचा अंदाज देण्यात आला असून मध्य प्रदेश आणि गुजरातवर कमी दाबाचं क्षेत्र राहील. किनारपट्टी भागात मुंबईच्या आजूबाजूने पावसाळी क्षेत्र राहण्याचा अंदाज आहे आणि हा आठवडा पावसाळी दाखवण्यात आला आहे. 29 ऑगस्टपासून तर 5 सप्टेंबरच्या दरम्यान देखील विदर्भामध्ये आणि कोकण किनारपट्टीलगत पावसाळी वातावरणाचा अंदाज कायम ठेवला असल्यामुळे पूर्व मराठवाडा आणि विदर्भात पाऊस अधिक असेल. 5 सप्टेंबरपासून 12 सप्टेंबरच्या दरम्यान जो अंदाज आहे त्यामध्ये कोकण आणि पूर्व विदर्भ असं पावसाळी क्षेत्र दाखवलं आहे. त्यामुळे या आठवड्यामध्ये फार पावसाळी परिस्थिती राहणार नाही, हलके पाऊस होतील. मात्र 12 ते 19 हा कालावधी मात्र पावसाचा असणार आहे. पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, उत्तर मराठवाडा आणि संपूर्ण विदर्भ असं पावसाळी क्षेत्र दाखवलं असल्यामुळे सप्टेंबर महिन्याचा पहिल्या 3 आठवडे आणि जवळपास ऑगस्टच्या शेवटच्या आठवड्यातही विदर्भावर पाऊस मेहरबान असण्याची शक्यता आहे. त्यामुळे विदर्भात पावसाचं प्रमाण भविष्यात वाढण्याची शक्यता आहे. JFS मॉडेलचा अंदाज आपण जर आजचा 25 तारखेचा बघितला तर उत्तर महाराष्ट्रामध्ये जळगाव, धुळे, नंदुरबार आणि नाशिकच्या पश्चिमी भागात आणि कोकणामध्ये पावसाचे प्रमाण अधिक राहण्याची शक्यता आहे. इतरत्र ढगाळ परिस्थिती, स्थानिक वातावरण राहण्याचा अंदाज कायम आहे. महाराष्ट्रातील पावसाचं प्रमाण 26 तारखेपासून कमी व्हायला लागेल, परंतु स्थानिक स्वरूपाचं वातावरण महाराष्ट्रात राहील. कोकणात पावसाचा जोर कायम राहण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रात पाऊस 27 तारखेपासून विश्रांती घेणार आहे. 28लाही पावसाची उघडीप असेल. 29ला थोडं स्थानिक स्वरूपाचं वातावरण मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र असं तयार होऊ शकतं. उत्तर महाराष्ट्रात देखील विदर्भातून जोरदार पावसाला सुरुवात 30 तारखेपासूनच होईल. दक्षिण कोकणातही प्रभाव राहण्याची शक्यता आहे. मात्र 31 तारखेपर्यंत उत्तर महाराष्ट्र, उत्तर मराठवाडा, पश्चिम विदर्भ, मध्य महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्रात 3 ते 4 दिवस पावसाळी विश्रांती असणार आहे. सप्टेंबरच्या 1 तारखेपासूनचा अंदाजही आपण बघणार आहोत. पूर्व विदर्भात पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. आपण 25 तारखेपासून जर स्कायमेटचा अंदाज बघितला तर आज विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, कोकण असं मोठं पावसाळी क्षेत्र राहील असा अंदाज देण्यात आला आहे. विदर्भ आणि मराठवाड्याचा उत्तरेकडील भाग, उत्तर महाराष्ट्रात आणि कोकणात पावसाचं स्वरूप किंवा प्रमाण कायम राहण्याची शक्यता 26 तारखेलाही स्कायमेटने दिली आहे. मात्र 27 तारखेपासून केवळ कोकणात हलक्या सरी होतील, इतरत्र पावसाचं प्रमाण कमी होण्याचा अंदाज आहे. मात्र या काळात महाराष्ट्रात स्थानिक पोषक वातावरणानुसार पाऊस होणार आहे. मराठवाड्याचा दक्षिण पूर्व भाग आणि पूर्व विदर्भ, दक्षिण कोकण असं पावसाळी प्रमाण 30 तारखेला वाढू शकतं. संपूर्ण मराठवाडा आणि विदर्भ, कोकण असं पावसाळी वातावरण 31लाही असण्याची शक्यता आहे. पुन्हा एकदा आपण म्हणाल्याप्रमाणे कमी दाब हा महाराष्ट्रावर येण्याची शक्यता आहे. त्यामुळे संपूर्ण विदर्भ, संपूर्ण मराठवाडा, संपूर्ण मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र आणि कोकण म्हणजे एकूणच संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 1 सप्टेंबरपासून पुन्हा पावसाचा जोर वाढणार आहे. आपल्या अंदाजानुसार आणि स्कायमेटच्या अंदाजानुसार 1 तारखेपासून पुढे पावसाचं प्रमाण महाराष्ट्रात पुन्हा वाढणार असून अनेक विभागात सातत्याने पाऊस राहणार आहे.
त्यामुळे शेतकऱ्यांनी आपल्या पीक काढणीचं नियोजन अतिशय तत्परतेने करणं गरजेचं आहे, अन्यथा हातातोंडाशी आलेलं पीक जाण्याची शक्यता आहे. ECMWF मॉडेलनुसार मध्य प्रदेशवर असलेल्या कमी दाबाचा प्रभाव आता गुजरातकडे सरकत असून त्याचा परिणाम हा नाशिकसह उत्तर महाराष्ट्रात राहणार आहे. कोकण किनारपट्टीवर जोरदार पावसाळी सरी होणार आहेत आज देखील आणि महाराष्ट्रात पाऊस पूर्णतः उघडणार नाही. ठिकठिकाणी स्थानिक वातावरण निर्माण होऊन पाऊस पडणार आहे. 26 तारखेला मात्र महाराष्ट्रातील पावसाचं प्रमाण बऱ्याच भागातलं कमी होईल. मात्र उत्तर महाराष्ट्रात नंदुरबार आणि धुळे जिल्ह्याच्या काही तालुक्यांमध्ये, नाशिकच्या पश्चिमेला आणि संपूर्ण कोकणात पावसाचं प्रमाण कायम राहणार आहे. 27 तारखेला ECMWF मॉडेलनुसार महाराष्ट्रातील पाऊस उघडेल. स्थानिक विरळ वातावरण पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा असं राहील. कोकणात थोड्या सरी होण्याची शक्यता कायम आहे, परंतु 27ला बऱ्यापैकी महाराष्ट्रातील पावसाचं वातावरण कमी होणार आहे. ECMWF मॉडेलने देखील पूर्व विदर्भातून पावसाला सुरुवात 30 तारखेला दाखवली आहे. ECMWF मॉडेलने देखील कमी दाबाचा प्रभाव हा 31 तारखेला पूर्व विदर्भावर दाखवला आहे. 1 तारखेचा पावसाळी प्रभाव हाही पूर्व विदर्भावरच आहे. संपूर्ण विदर्भमध्ये जोरदार पाऊस 1, 2, 3 तारखेच्या दरम्यान होईल. उर्वरित महाराष्ट्रात मात्र पावसाळी प्रमाण दाखवलेलं नाही. आपला अंदाज आहे की उर्वरित महाराष्ट्रातही या कमी दाबाचा प्रभाव होईल. सध्या मध्य प्रदेशवर असलेलं कमी दाबाचं क्षेत्र हे मोठ्या प्रमाणात उत्तरेकडून सरकलं आहे. तरी देखील अरबी समुद्रातून खेचले जाणाऱ्या वाऱ्यांमुळे महाराष्ट्रात पावसाची परिस्थिती वाढली आहे. की 1 तारखेपासून भुवनेश्वरच्या दरम्यान नवीन कमी दाबाला सुरुवात होते, परंतु या कमी दाबाचा रूट हा पूर्व विदर्भातून जाताना दिसतोय. पुढील 10 दिवसामध्ये महाराष्ट्रातील पावसाचं प्रमाण आता कमी होताना दिसते. मात्र या मॉडेलने संपूर्ण पूर्व विदर्भ आणि जवळपास पश्चिम विदर्भापर्यंत हलक्या स्वरूपात पावसाचं वातावरण वाढण्याचा अंदाज दिलाय. नाशिक पश्चिम, धुळे, नंदुरबार आणि जळगावचा उत्तरेकडील भाग या ठिकाणी पावसाचं प्रमाण या आठवड्यात राहणार आहे. महाराष्ट्रात पाऊस उघडलेला नाही, महाराष्ट्रात देखील विरळ पाऊस होत राहणार आहे. कोकण किनारपट्टीला पावसाचा जोर या दरम्यान राहण्याची शक्यता कायम आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये कोकण किनारपट्टीला पावसाचं प्रमाण वाढलेलं आहे. कमी दाबाकडे अरबी समुद्रातून वारे खेचले जात असल्यामुळे उत्तर महाराष्ट्र, नाशिकसह अकोला, अमरावतीपर्यंत पावसाळी वातावरण आहे आणि त्यामुळे महाराष्ट्रात बऱ्याच जिल्ह्यात पावसाळी वातावरण आहे. दिवसभरात आज मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकण विदर्भाचा उत्तरेकडील भाग असं पावसाळी वातावरण राहण्याचा अंदाज कायम आहे. त्यामुळे आज 25 तारखेला पावसाळी वातावरण दुपारनंतर उशिरा कमी व्हायला सुरुवात होईल. नंदुरबार जिल्ह्यामध्ये किंवा धुळ्याच्या काही भागात मोठं पावसाळी वातावरण आज राहणार आहे. उद्या मात्र महाराष्ट्रातील पाऊस बऱ्यापैकी कमजोर होण्याची शक्यता या मॉडेलने दाखवली आहे. 27 तारखेपासून जवळपास 31 तारखेपर्यंत महाराष्ट्रातील पाऊस कमजोर होणार आहे. विशाखापट्टणमच्या दरम्यान तयार होणारा कमी दाबाचं क्षेत्र हे काही प्रमाणात भुवनेश्वरच्या दिशेने सरकत असल्यामुळे याचा महाराष्ट्रातील पावसाळी प्रभाव हा थोडा विदर्भाकडे सरकण्याची शक्यता आहे. 1 तारखेपासून विदर्भात जोरदार पावसाला सुरुवात होईल. जर हा कमी दाब विशाखापट्टणमकडे सरकला तर मात्र महाराष्ट्रात जोरदार पाऊस होणार आहे. त्यामुळे एकूणच या कमी दाबाच्या पुढील प्रगतीवर आपलं लक्ष असणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी आपलं कामं कशी उरकून घेता येतील किंवा हातातोंडाशी आलेलं पीक जाणार नाही याची काळजी घ्या. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.